तर काय काढलं?
हो, काय सत्ता काढले पात्र लावून देतो सकाळी उठता उठता.
तुला आकड्याचं नाही विचारलं, काम काय काढलं?
मग मला सांग, आपल्या भावबंदकीमध्ये मोठं कोण आहे?
मीच आहे.
खरं आहे ना?
हा?
मग मला सांग, माझ्या काकांचं लग्न कोणी केलं?
<laughs> मीच केलं.
माझ्या आत्यांचं लग्न, माझ्या बापाचं लग्न, सगळ्यांच्या शेवट माझं लग्न.
तेही मीच केलं. अरे मीच केलं बाबा, माझ्याच हातून झालं.
मग मला सांग, एवढ्या वर्षामध्ये मला किती लग्न झाले? आपलं किती वर्ष झाले माझ्या लग्नाला?
आता तुझ्या लग्नाला बघ, माझ्या आठवल्याप्रमाणे
थांबते ना, काय जाणू का तुला आठवण येत नाही ना?
कशाला? अरे माझ्या हातून लग्न झालं माझ्या लक्षात नाही का?
हा हा हा.
तुझ्या लग्नाला बघ आज एवढे आणि तेवढे मिळून इतके वर्ष झाले.
मग मी आता कितके वर्ष समजू नेमके? एवढे आणि तेवढे, मग समजू केवढे?
आपण झालं काय?
एवढ्या वर्षापासून काही पोरं सोरं होत आहे का मला?
अरे अजून पण बाळ नाही?
हा नाही.
काय आळशी माणूस आहे तू, अजून पण बाळ नाही?
काय आळसपणा केला मी आता? नाही ना.
अरे मग मला सांगितलं असतं, मी मदत केली नसती का?
का बरं तू दोन चार काढून दिले असते का मला? चांगला म्हातारा झाला ना, ढब झाला ना तू.
हमेशा अर्थाचा गैरअर्थ करतो.
मग
अरे मदत म्हणजे एखादा चांगला डॉक्टर, एखादा हकीम, वैद्य, देवऋषी, काहीतरी धागा दोरा, गंडा तोडा
बर बर. हा काका, एक शब्द बोलू नको.
का?
पाचोऱ्या तालुक्यामध्ये असा एक डॉक्टर नाही का मी त्याच्याकडे बायकोला घेऊन गेलो नाही, आणि महाराष्ट्रामध्ये असा एक देव नाही का मी त्याला शेंदूर लावला नाही, एकाला बी दयामाया आले नाही.
बर, अरे बर, मग तू काय करत ठरवलं?
मी असं ठरवलंय, आजच्या आज मला दुसरी बायको करून देतो.
घाबरू नको, घाबरू नको, हिंमत सोडू नको, तुला बायको मीच करीन.
का बर काका, मला बायको करून दे, मला बायको नको करून माझी वडांग नको मोडू तू.
अरे तसं नाही रे, मला माहिती होतं तुझी तक्रार आज ना उद्या माझ्याकडे येणार, म्हणून मी माझ्या तयारीतच आहे.
मग बर, म्हणजे
तुझ्यासाठी मुलगी पाहून ठेवली आहे.
मग बापरे कुठे
अरे आपला रवी शिंदे नाही का, त्याची बहीण.
एक लग्न कर, अजून मोकळीच आहे का ती?
हो, काय बोलतो?
हा. अरे पहिले शाळात गुंतली होती ती, आता घरी आहे का बा?
हो हो, पेपर दिले आता घरीच आहे.
असं चला, आपल्याला धरणगाव तालुक्यात जायचं आहे, त्याचं घर लय दूर आहे.
हा
चला चला लवकर चला चला.
लवकर निघा. हे आलं त्याचं घर.
आपण का त्याच्या वट्ट्यावरच उभे होतो चालू मग.
अरे तमाशातली घर गावात जागेवर येतात बाबा.
बरं, त्यांना आवाज द्या.
मी आवाज देतो, बाजूला थांब. अहो शिंदे, या या या. राम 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 राम.
कसे गंगा म्हणाले आमच्याकडे? अहो राम राम इकडे.
अहो तुम्ही मला भेटले आणि चहा पिताना विषय घेतला, बहिणीसाठी स्थळ बघा, मुलगा आणलाय,
हा बरोबर. हा हा हा. मुलगा शिकलेला आहे का?
शिकलेला आहे का?
हा.
अहो झाला तसा बाहेर फेकला,
कुठे फुफट्यात?
का बरं मी डुकराचा बच्चा आहे का बाहेर फेकला?
परदेशात शिकलाय पोरगा.
शेती वगैरे आहे का नाही?
शेती?
हा.
अरे आमच्या जिल्ह्यात त्यांच्या घराण्याला जमीनदार म्हणतात.
असं होय. किती आहे?
समोर बघा, जेवढी जमीन दिसते ना लोकांची आहे.
हा हा आहे. हा
हा?
मागे बघा, जिथपर्यंत नजर जाईल तेवढी जमीन दुसऱ्याची आहे.
हा अ मग यांचं काय आहे?
माझ्या लोसाने आहे. का बरं सामने दिसते ती दुसऱ्याची, माग दिसते ती लोकांची. मी का धाब्यावर हिरा मिरच्या वांग्या पिकाडतो का?